Vikesh Ghadi ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेल ही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आलो आहे आपल्या घराच्या इथे, पाणी वगैरे घेऊन आलो आहे. आज मिस्त्री परत आलेले आहेत. ते आपलं कॉर्नरिंगचं काम चालू आहे आणि कोण्यांचं जे काम चालू आहे फिनिशिंगचं, ते काम आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला मागे आवाज येत असेल बॅकग्राऊंडमध्ये. तर मी आता पुढे आलो, आई मागून चहा वगैरे घेऊन आलो. आज काही जास्त गडी नाही, आज दोघे तिघे जण दोघे जणच आहेत, कारण आज फक्त कॉर्नरिंग करायचं आहे. आणि काल आपल्याला आज हार्डवेअरमध्ये जायचं होतं, तर ते हार्डवेअर आज बंद आहे, कारण आपल्या विजयदुर्ग कणकवली विजयदुर्ग जो हायवे आहे त्या हायवेचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. त्याच्यामुळे जे पडेल कॅन्टीनवरती हार्डवेअर आहे, ते दुकानं वगैरे आहेत ते रस्त्याच्या कडेला आहेत, ते तुटली जाणार आहेत, त्यांची काहीतरी आज मीटिंग आहे, त्याच्यामुळे हार्डवेअर बंद आहे. त्याच्यामुळे आज आपल्याला कोणे पण नाही भेटणार आहेत आणि जी आपल्याला इकडे पानपट्टी मारायची होती ती पण भेटणार नाही. त्याच्यामुळे बघू आज आज पण काम रखडणार आहे. आता उद्या बघू. उद्या आज ते बाहेर जाणार होते पण गेले नाही, दुकान बंद असल्यामुळे त्यांना सामान घेता आलं. सो इथे राहिलेलं काम ते करायला आले. तर आजच्या ओव्हरऑल व्हिडिओमध्ये तुम्हाला आज काय काय काम होणार आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज तसं काही जास्त काम नाही, बाकी आपण आजूबाजूला जे लाकूड विकूड पडलेले आहेत ते एकत्र करून ठेवून मग त्याला कॉल करून बोलावतोय. तर आता कॉर्नरिंगची कौला कट करून घेतोय. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मंडळी, या इकडे आता कॉर्नरिंगचं काम करतोय. म्हणजे साईडची जी कौल आहेत ती कट करायला लागतात कोणे बसवण्यासाठी. तर इकडे आता राजू म्हणून तो आता काम करतो. जे आपले मेस्त्री आहेत त्यांचाच मुलगा आहे. ग्राइंडरने आता कट करतोय. आता पहिले आपल्याला कैचीने वगैरे कट करायला लागायचे, आता ग्राइंडर वगैरे मशिनरी आले, त्याच्यामुळे थोडं सोपं काम होतं आणि जाम रोडा उठतो. तर आता तो कटिंग करून घेतो, अशा प्रकारे कट करतोय. रोळा उठतो त्याच्यामुळे ब्लर होते कॅमेरा. तर ती साईड तिकडची कालच झाली होती, आता या तीन साईड बाकी आहेत, तेच काम चालू आहे.
<clears throat> तर या इकडे सगळी जी कौलं वगैरे होती ती कौलं इकडची आता पूर्ण इकडे साफ झालं आहे आणि इकडे कोणे राहिले थोडेसे आणि बाकीची कौलं दिसत आहेत ती खराब झालेली आहेत, ती कॉर्नरिंग वगैरेला येतात. आणि हे जे आपलं लाकूड सामान आहे ते सगळं एकत्र करायचं आहे.
त्या तिकडे पडलं आहे, त्या तिकडे पडलं आहे, त्या तिकडे पडलं आहे. तर ते सगळ्या फळ्या वगैरे आहेत, त्या फळ्या I think आपल्याला ठेवायला लागतील. आपल्याला नंतर पी ओ पी करायचं असेल तेव्हा कामाला येईल, मग आणखी मजबूत होईल. मग इकडे असे तुटलेले वगैरे कौलं राहिले. हे इकडे रीफ आहे, हे एवढे कोणे खराब झाले कारण सिमेंट लावलेलं असल्यामुळे ते निघताना निघत नाही, तुटतात ते सगळे. सात आठ कोणे तुटलेत. त्या तिकडे असे शॉर्टिंग करून ठेवलेले होते, एक माणूस येणार होता न्यायला, तर ते आले नाही आता. तर ते पण आता एकत्र करून ठेवायला लागते इकडे बाजूला, याच्यामध्ये एकत्र करून ठेवू, म्हणजे आल्यावरती त्याला हे करायला बरं. बाकी बारा बिरा सगळे एकत्र ठेवले इकडे. तर हे इकडे कोणे आहेत ते आता आपण थोडे थोडे नेऊन ठेवूया. इकडे असे आणून ठेवलेत कोणे, हे पन्नास कोणे आहेत, तरी अजून आपल्याला तीस ते पंचवीस लागणार आहेत. आणि मग काल आणलेली बाहेरून कौलं घेतलेली ती या इकडे दीडशे आणलेली, पण तेवढी लागली नाही, सो ही परत आपल्याला रिटर्न करायला लागते. आता हा एक आलाय.
तर मंडळी आता लाईट गेली आहे, त्याच्यामुळे ब्रेक झाला आहे कामाचा. सो आता आई नाश्ता आणि चहा घेऊन आले. तर या इकडे नाश्त्याला शिरा आहे ना रे, <laughs> शिरा आहे. आणि हे आपले मेस्त्री आहेत अशोक बानेच ना, अशोक बाने. आणि याने आपल्या घराचं काम केलं आहे आणि खूप छान असं काम केलं आहे. मला तर पर्सनली खूप छान आवडलं आहे. जर तुम्हाला कुठे तुमच्या देवगड तालुक्यात कुठे करू शकतो ना, देवगड तालुक्यामध्ये जर कुठे तुम्हाला तुमच्या घराचं असं फॅब्रिकेशनचं काम करायचं असेल, लाकडाचं पण करता ना तुम्ही, लाकडाचं ग्रिल स्लायडिंग पण ना, स्लायडिंग म्हणजे ऑल ओव्हर सर्व काम मिस्त्री करतात. तर तुम्हाला कुठे आपल्या घराचं काम करायचं असेल तर मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांना पर्सनली कॉन्टॅक्ट करून जे काय तुम्हाला माहिती पाहिजे असेल ते घेऊ शकता. तर खूप छान असं काम केलं आपल्या घराचं. आणि आता नाश्ता करतायत, नाश्ता करून घ्या मस्त की. <laughs> नंबर सांगता का तुमचा?
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी नव्वद पस्तीस सव्वीस.
जोरात सांगा जरा. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जर तुम्हाला हे आपलं असं घर बांधायचं असं आपलं चार पाकी घर आहे, जे पण तुम्हाला काम करायचं आहे ते काम करून ते तुम्हाला छान असं काम करून देतील. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आपले मराठी व्यावसायिक आहेत, त्यांना आपलं आपण सपोर्ट केला पाहिजे. आणि हा त्यांचा मुलगा आहे, त्यांनी पंधरावी केली आहे, पंधरावी केलीस ना, आणि त्याच्यानंतर परत I T I केला ना.
हम्म.
I T I करून तो आता स्वतःचा वडिलांना मदत करतो आहे इथेच गावी राहून. नाहीतर आपण कसे <laughs> मुंबईला जातो, शिफ्ट होतो, शिकतो. आणि तो आता स्वतःच इथे गावी राहून मस्तपैकी स्वतःचा व्यवसाय करतो आहे. कसा वाटतं तुला आता स्वतःचं काम करून?
चांगलं.
स्वतःचं आपलं काय आपण कसं पण करू शकतो आहे की नाही.
हम्म.
<laughs> नोकरीत कसा आठ वाजता जा, रात्री आठ वाजता ये, बारा घंटे <laughs> असायला लागतं.
स्वतःच मालक. हम्म.
स्वतःचं काम असलं की आपल्या मनाने करता येतं. तर छान असं काम करतोय. तुझ्या पुढील वाट वाटचालीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलकडून आणि यूट्यूब फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. चल नाश्ता करून घे.
धन्यवाद.
<laughs> मंडळी आता पाहू शकता कसा लुक आलाय घराला. अजून प्लास्टर वगैरे झाल्यावर अजून खूप छान दिसेल. आता कोणे पण लावून झालेत तीन साईडला. मागच्या साईडला थोडे कोणे शॉर्ट पडले, म्हणजे चौदा पंधरा कोणे शॉर्ट पडले. सगळीकडे चौकशी करून झाली पण कोणे काय कुठे भेटत नाही. आता नवीन शिवाय दुसरा पर्याय नाही. आई आता परत एक बांदेवाडीत एक घर पोचायला तिकडे जाणार आहे आता. सो सगळे कोणे थोडे वेगवेगळ्या साईजचे असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला वर खाली. बाकी मस्त आहे की ओके काम झालेलं आहे. तर आता एक वाजला आहे आणि आता जाऊया जेवायला. मिस्त्री वगैरे गेले, आता त्यांचं काम बहुतेक सगळं ऑलमोस्ट संपलं आहे. फक्त इथे आता जी पानपट्टी मारायची ती राहिली. हार्डवेअर बंद असल्यामुळे ते एक काम रखडलं, कोण्यामुळे एक साईड रखडली. तर चला जाऊया आता जेवायला. जेवून संध्याकाळी येऊया, बघू काय काम बारीक सारीक असेल ते करू. चला.
जेवून घेऊया, नंतर संध्याकाळी भेटूया.
तर मंडळी आत्ता संध्याकाळचे वाजलेत साडेतीन आणि आता आलो आहे परत एकदा घराच्या इथे. आई गेली आहे बांदेवाडीमध्ये कोणे बघायला आणि मी परत एकदा आलो इकडे. तर आता आतमध्ये जाऊन बघूया कसं काय आपलं घर कसं वाटतंय. इकडे आपला हॉल आणि विंडो ठेवले, तरी पण प्रकाश एवढा काय पडत नाही कारण चारी बाजूने आपले झाडं आहेत. हा एक बेडरूम, या इकडे एक विंडो ठेवली आपल्याला. इकडे पण विंडो ठेवायची होती क्रॉस व्हेंटिलेशनसाठी, पण बजेटमध्ये जास्त होत होता, त्यामुळे इकडची पण विंडो आपण कॅन्सल केली, कारण त्या साईडला पण झाडं आहेत, त्यामुळे काय एवढा काय फरक पडला नसता प्रकाशाचा. या इकडे पण या इकडे तर काय सिंगलच विंडो येणार होती, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशनचा काय इश्यूच नव्हता. या इकडे एक क्रॉस व्हेंटिलेशनसाठी आली असते या इकडे विंडो, पण तिकडे पण नाही ठेवले. त्या साईडला पण आपलं झाड आहेत, तेवढा पण काय प्रकाशाचा थोडाफार फरक पडला असता उजेडाचा. पण अजून एकदा वाढतो तर आपला बजेट, बजेटमुळं काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागल्या. सो असू दे, बघू लाईटवर तेवढा होऊन जाईल, कारण त्या काय रूमचं काय तेवढा आपल्याला हे नाही आहे, यूज नाही आहे. आपला यूज आहे तो हा हॉलमध्ये आणि एखादा बेडरूम. बाकी कधी बहिणी वगैरे येतील, पाहुणे वगैरे येतील तेव्हाच यूज होईल. बाकी इकडे किचन, इकडे देवाची खोली, इकडे तर आपल्याला जेव्हा पूजा वगैरे करायची तेव्हाच लाईटीचा उपयोग होईल. बाकी इथे काळोखच आहे. याकडे बऱ्यापैकी किचनमध्ये उजेड पडतोय, कारण या इकडून सूर्यप्रकाश चांगला छान येतो. आणि इकडे हा दरवाजा आणि हा बाथरूम. तर आता हे काम राहिलं, या इथे कडाप्पा लावायचा आहे, टाकी बसवायची म्हणून कडाप्पा लावायचा आहे, नाही तर हाच छप्पर तिथपर्यंत गेला असता. सो मिस्त्री पण बोलत होते डायरेक्ट छप्पर वाढव म्हणून, पण मी बोललो त्यांना टाकी बसवायची आपल्याला, त्याच्यासाठी जसा सिस्टीम केली. बघू, कारण पाणी पण तेवढ्या फोर्सने पाहिजे, चढायला पाहिजे. बघू कसं काय होतं. सो आता काय काय त्यांचे चुकून स्पॉट राहिले आहेत ना कलर करायचे, ते कलर करतो. कलर उरला आहे तर ते कलर करून ठेवतोय आणि थोडाफार सामान उरलं आहे ते आपल्याला रिटर्न करायचं आहे. बघू उद्या उद्यापर्यंत सर्व आपल्याला लिफ्ट व्हायला लागेल, कारण राजा पण संध्याकाळी सकाळी येणार होता, सकाळी आला नाही, संध्याकाळी येणार आहे. त्याला पण जे विंडोचे काडाप्पे वगैरे लागणार आहेत ते आणून द्यायला लागतील. त्याच्यानंतर मग
स्लायडिंग बसवलं आहे, प्लास्टर वगैरे फक्त आपण समोरचंच करणार आहे. बघू कसं शक्य होतं. चला तर मग राहिलेलं काम करून घेऊया.
काय का आला?
बाकी सगळ्यांना उपयोगच नाही. एकदा उठलो जागरण नको. तर जान्हवी मावशीचा घर कोसळलेला ना, तेव्हा मध्ये सांगतोय हत कोण आहे मध्ये सांगतोय.
कोण बोल
मग आता आम्ही हातावरून दिले असते ना.
कोण बोलला होता?
तो ह्यो ते जान्हवी मावशीचा घर आता दोन पाकी केलेला आता सिमेंटान, म्हणजे अर्धवटच कोसळला आणि वर असे चिरे लावला.
मावशी नव्हती.
ती नाही इलेली असणार म्हणून मी जाऊ त्याच्याकडे.
मग
तर म्हणता नाही ती इलेली नाही.
कोणा विचारून सांगतो बोलले?
हा ते ह्याका पंढरीच्या झेला विचारू गेले ना गोपी, तर तो त्याच्याकडेच आता तो म्हणता फोन लावतोय तुका, आणि माका नंबर दिला ना तो नंतर फोन लावून विचारू खावा.
कोणा मावशीची काय बोललो?
म्हणजे आमका नाही तर तो ह्यो झाला गोंधळ व्हायच, मागे मग आमका कोण भेटणार काय म्हटला. तर लावला ना तो बिटीन फोन, तर म्हणता आम्ही बांधायला रघुचं पण विचारलं तर नाही.
तर मंडळी आता संध्याकाळचे साडेचार वाजले आणि आई आता चहा वगैरे घेऊन आली. थोडीफार स्वतःला पण मेहनत करावी लागते अशी काही जेव्हा कामं असतात स्वतःची, कारण सर्वच मजुरांवर अवलंबून राहिलं तर चालत नाही. सो स्वतःला पण कामं करायला लागतात. सो आता मस्तपैकी चहा पिऊया. कोरी चहा मस्तपैकी ठेवते.
हो.
या मंडळी चहा पियाला, चहा पिऊन घेऊया.
बाबू हे कशा आणलेले?
काय ते लावला नाही, ते उरले त्याच्या किचनमध्ये लावू भेटतील. तिकडे बाकी फळ्या वगैरे काका एकत्र करतोय, लाकूड बिकूड टाकलोय ते. सो या मस्तपैकी चहा पिऊन घेऊया. इकडे आता हे सामान आईसपैस टाकलेलं आहे ते सगळं आम्ही आता एकत्र करतोय इकडे. त्याला आता कॉल करतोय, तो घेऊन जाणार आहे त्याला. ह्या कशा काढलेला या
नाही देवचा आता.
तसं वर टाकू. ह्या चांगला होता सर्व.
बघूया आधी.
तिकडे थोडं पडलंय. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि हे बघा दरवाजे, खिडक्या आणि तिकडे सगळं लाकूड सामान, त्याकडे फळ्या. त्या खिडक्या दरवाजे एवढे जड आहेत ना, बाप रे बाप, दोन माणसांना जपत पण नाही, हालत बेकार झाली. कारण हे एकदम किंजळाचं लाकूड आहे, एकदम मजबूत. जे वेगळं लाकूड आहे ते फक्त खराब झालं, किंजळाच्या लाकडाला अजिबात काय हे पण नाही लागलं आहे, एकदम मजबूत आहे. आणि याला कॉल करत होतो, जो माणूस सामान घेत होतो तर त्याचा कॉल लागत नाही. तर बघू परत एकदा ट्राय करू. मी असेपर्यंत आला असता तर बरं आलं असतं. सो आता साडेपाच वाजले, आता घरी जातो आहे, थोडं बाहेर जायचं आहे. सो आंघोळ विंघोळ करूया, फ्रेश होऊया आणि बाहेर जाऊया. तर आजच्या ओव्हरऑल व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं मला दाखवायला भेटलं तसं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आज मेस्त्रींचं पण काम ऑलमोस्ट झालं. सो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.